वक्फ दुरुस्ती विधेयक आज लोकसभेत सादर केला जात आहे. त्यावर सभागृहात चर्चा करण्यासाठी एकूण 8 तासांचा कालावधी देण्यात येणार आहे. या विधेयकावरून भारतात सध्या प्रचंड गदारोळ सुरू झाला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या विधेयकाबाबत सत्ताधारी पक्ष आणि विरोधक या दोन्ही बाजूंच्या मुस्लिम नेत्यांची वेगवेगळी मतं आहेत. खरं तर वक्फशी निगडीत मालमत्तांचे नियम करण्यासाठी हा पहिल्यांदाच बदल होतोय असे नाही. ब्रिटिश काळापासून वक्फशी संबंधित मालमत्तांबाबत आतापर्यंत 3 वेळा कायद्यात बदल झाले आहेत. आज आपण हेच जाणून घेणार आहोत की सध्याच्या दुरुस्ती विधेयकामुळे का इतका गदारोळ माजला आहे. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर करण्यासाठी एनडीएकडे पुरेसे संख्याबळ आहे, मात्र मित्रपक्ष टीडीपी आणि जेडीयूचा पाठिंबा आवश्यक आहे. लोकसभेत एकूण 542 सदस्यांपैकी एनडीएचे 293 खासदार आहेत, तर बहुमताचा आकडा 275 आहे. दुसरीकडे राज्यसभेत एकूण 245 सदस्यांपैकी एनडीएचे 125 खासदार आहेत. अशा परिस्थितीत हे विधेयक मंजूर करण्यासाठी बहुमताचा आकडा 118 आहे, म्हणजेच राज्यसभेत एनडीएचे संख्याबळ सुद्धा पुरेसे आहे. लोकसभेची मंजुरी मिळाल्यानंतर राज्यसभेत हे विधेयक मांडले जाईल. विरोधी पक्षांनी अशी चिंता व्यक्त केली आहे की हे विधेयक मुस्लिम समुदायाच्या हक्कांचे उल्लंघन करू शकते आणि वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनात राज्य स्वायत्तता कमकुवत करू शकते. त्यांचा असा युक्तिवाद आहे की काही तरतुदी नियंत्रणाचे केंद्रीकरण करू शकतात, ज्यामुळे वक्फ बोर्डांच्या स्वातंत्र्यावर गदा येऊ शकते. तर दुसरीकडे वक्फ मालमत्तांच्या प्रशासकीय आधुनिकीकरणासाठी, आर्थिक अनियमितता रोखण्यासाठी आणि समुदायांच्या कल्याणासाठी या मालमत्तांचा न्याय वापर सुनिश्चित करण्यासाठी या सुधारणा आवश्यक आहेत, असे सरकारचे म्हणणे आहे. या प्रकरणावर तटस्थ बाजू मांडत ज्ञानवापीचा खटला लढविणाऱ्या वकिलांनी कायदेशीर बाजू सांगितली आहे. ते म्हणतात, वक्फला अमर्यादित अधिकार दिले होते. या विधेयकाच्या माध्यमातून वक्फच्या व्याख्येत बदल करण्यात येत आहे. तसेच वक्फच्या समितीमध्ये इस्लामचे ज्ञान असणाऱ्यांना घेतले जाणार आहे. यात अनेक बदल केले असले तरी आणखी सुधारणा होणे आवश्यक आहे. पुढील काळात ती होईल सुद्धा. आता हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे की इंडिया आघाडीचे नेते या विधेयकाच्या विरोधात का युक्तिवाद मांडणार आहेत आणि एनडीए सरकार आपल्या 3.0च्या कार्यकाळात आपले पहिले विधेयक कितपत जिद्दीने लढून मंजूर करण्यात यशस्वी होणार आहेत ते. या दुरुस्ती विधेयकाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.